तर नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप म्हणजे खूप खास आहे. आज मी खूप जास्त खुश आहे, कारण एक खूप मोठी गोष्ट, एक खूप मोठी वस्तू घरामध्ये आज यायली आहे, जी सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या मेहनतीने आम्ही घेतली आहे. ती लवकरच काय वस्तू आहे तर ती लवकरच येणार आहे घरी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर खूप वेळची वाट बघतीये मी त्या गोष्टीची, तर ती आता घरात यायली बघा. आता हे घेऊन येतील, सगळ्यांना दिसणारच आहे ती कोणती वस्तू आहे. सगळ्यांनी कंटिन्यू बघत राहा.
तर फ्रीज घरात आणलेलं आहे बघा. आता दरवाजातून जाते का नाही काय माहीत नाही, आता बघू.
यहाँ पे देखना बाद में क्या लगेच खोलेगा ना
तर ज्या वस्तूची खूप वाट बघत होतो ती
हा इथं मध्ये
बोर्ड भी वहाँ पे
वस्तू फायनली घरात आलेली आहे. ती वस्तू आहे फ्रीज.
मध्ये घरात घुसतंय का?
तर खूप मोठं आहे ते, तर त्यामुळे घरामध्ये वाटलं नव्हतं जाईल, पण फायनली घरात घुसलेलं आहे फ्रीज.
ये पुढं
आता आता लगेच ओपन करून दाखवते, बघू आता ओपन होतंय कसं आहे कसं नाही, कारण आम्ही ऑनलाईन घेतलेलं आहे, त्यामुळे डायरेक्ट आम्ही पण आता फर्स्ट टाइमच त्याला बघणार आहोत.
ये होते होती नहीं
पिऊ सरक बाजूला.
वो बोला दो दिन बाद अनबॉक्सिंग करेगा आज गाड़ी
आता बॉक्स माळ्याला लागतोय वाटते वरती स्लॅबला.
फ्री
ते बॉक्स ओपन करण्यासाठी फॅन बंद केलाय, तरी वरती चिटकलाय बघा बॉक्स. तर फायनली फ्रीज खूप सुंदर दिसायलंय बघा. वाव, एकदम मस्त. तर आता ओपन तर केलंय, पण चालू
पहिल्यापेक्षा मोठा
एवढं मोठं फ्रीज घेऊन ठेवलंय.
कधी करायचं सांगतात काय माहिती, आता बघू.
छोटा छोटा घ्या म्हणलं तर उगाच एवढं मोठं घ्या.
काय उपयोग आता दोन चार हजारासाठी काय बारीक
तर ते म्हणतायत चालू आत्ता काही करायचं नाही, फ्रीज चालू उद्या करायचं चोवीस तासानंतर, कारण त्यांचा एक व्यक्ती येऊन ते फ्रीज चेक करून जाणार, सगळं व्यवस्थित आलंय का नाही पूर्ण चेक केल्यानंतरच चालू करायला जमतंय असं सांगतायत ते.
दोन हो
आता हे लोक गेल्यानंतर आपण मस्त ओपन करून बघूयात फ्रीज.
लगेच चालू करायला जमतं का?
अठ्ठावीस झाले.
त्यांचं काम पाहिजे
दिसायला तर खूप सुंदर दिसायले. ग्रे कलर ग्रे कलरचं घेतलेलं आहे बघा.
बोलू
दोन करायचे करते ना आता.
मधून सेंटर मधून कापू.
तर फायनली ज्या गोष्टीची खूप दिवसापासून वाट बघत होतो ती गोष्ट घरी आलेली आहे आणि
एवढे काय आलं
तर फ्रीज ओपन
सगळेजण पाहू शकता
कोणाचं काय
करण्यासाठी आमचे मामा पण आलेले आहेत बघा.
की फ्रीज फायनली घेतलेले आणि खूप मोठं घेतलंय.
तर त्यांनी पण हेल्प केली सगळं फ्रीजमध्ये घेऊपर्यंत.
एवढं मोठं नव्हतं लागत तरी घेतलंय.
आता आपण ओपन करून बघूयात कसं आहे.
आता जाऊ द्या. सर हे हलतंय हो, त्याला स्टँड वगैरे
हा आहे आईस बॉक्स.
कोणतं
लावावं लागेल पण.
इथे सगळ्या भाज्या वगैरे
हे असं पहिल्यांदा आल्यावर खाल्लं
आता हे मोठं तसलं स्टँड भेटेल का? हे मोठं फ्रीज आहे ना,
काय ना भेटतो ना फ्रीज सुद्धा.
आपण ओपन करून बघूयात आता कसं आहे.
त्याची साईज ते न्यावं लागेल त्यावर.
तर खूप सुंदर वाटायले बघा.
व्हेजिटेबल आणि फूडसाठी सेपरेट करतो. फळं टाक दिसलं का?
हम्म हळूच.
हे काय
त्याच्यामध्ये मला वाटतं बॉक्स आलेत काय की सगळे ठेवा.
आईस बॉक्स काय
नाही बघा ना एकदा, हळूहळू काढा.
भांडे ठेवायला हे आईस बॉक्स आहे.
हम्म एवढे
हम्म.
सगळेच आईस बॉक्स आहेत का?
हम्म.
काहीतरी असेल ना अजून.
दुसरं काय नाही.
ते बटन कस काय त्याला आलेत पण.
ते बघ, बॉक्स बर्फ झालं की अवघे असे ह्याला खाली उलटे करायचे.
हम्म हा तेच म्हणते बटन कसे.
ह्याच्यामध्ये हे खालच्या बॉक्समध्ये उलटं करायचं बर्फ. म्हणजे असं फक्त उलटं करून बर्फ ह्याच्यात पडत.
हम्म हम्म द्या ठेवून जसलं तर जशाल तसं. आता फ्रीज आणखी दोन दिवस चालू करायला जमत नाही.
चोवीस घंटे
चोवीस कमीत कमी चोवीस म्हणले, पण आपण परवा करायचं. जास्तीत जास्त
असं आहे ना.
अठ्ठेचाळीस तास नका करू म्हणले तसं तर. वाव, खूपच मस्त फ्रीज आले. तर फायनली फ्रीज घरात आलेले. आम्ही सगळं उघडून वगैरे बघितलं, खूप छान आहे, एकदम मस्त आहे.
आम्ही नाही, त्यांच्याच माणसांनी अनबॉक्स केले ते.
हा ते लोकच करून दाखवतात सगळं व्यवस्थित आलंय का नाही बघतात ते आधी, आणि सगळं बघून गेले ते व्यवस्थित. एकदम मस्त असं फ्रीज आले. पिऊ तुला फ्रीज आवडला? माझ्या उंची एवढं फ्रीज घेतलंय, बापरे. एवढं मोठं फ्रीज घ्यायची काय गरज होती सांगा बरं.
छोटं घ्यायला काय पंधरा हजार घालायचे.
तर घरात व्यवस्थित जागा सगळीकडे नाही आपल्याला ठेवायला सामान, वरती न्यायचं जरा अवघड आहे.
आता व्यवस्थित फक्त ठेवायचं.
वरती नाही नेणार सध्या, खालीच ठेवणार आहे, कारण वरती न्यायचं तर जास्तच अवघड आहे. पायऱ्यावरून न्या, हे करा ते करा, त्यामुळे बघा इथंच ठेवणार आहे. खूप छान आहे फ्रीज, एकदम मस्त आहे. आणि <laughs> मी तर एवढे खुश झाले ना, असं वाटतंय सुरू तर नाही केलं आणखी,
भा भांडत होती त्या फ्रीजमुळं,
सुरू तर नाही केलं,
भांडत होती फ्रीज घ्या फ्रीज घ्या. तिला वाटलं छोटं घेईल, घेतलं मग जाऊ दे एकदाच. आता काय
एकदाच घेतलं डबल डोरचं. चला तर मस्त आहे एकदम.
ते पण ई एम आयवर. त्याला खालचं लागत काय?